Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्यास जन्मठेप. इस्लामपूर न्यायालयाचा निकाल, 40 हजारांचा दंड. शिराळा तालुक्याच्या एका गावातील 6 वर्षे वयाच्या अल्पवयीन चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या जयवंत उर्फ बाबजा रामा शिरसट, वय 46, राहणार शिरसटवाडी, याला दोषी धरून येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे दुसरे जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध यते यांनी जन्मठेप व 40,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. न्यायालयाने 11 महिन्यांत या खटल्याचा निकाल देत नराधम आरोपीला कारागृहाची वाट दाखविली. दंडाच्या रकमेतील 35,000 रुपये पीडित मुलीस देण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. गेल्या वर्षी जून महिन्यात आरोपी जयवंत शिरसट याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. यावेळी मुलीच्या नात्यातील महिलेने प्रसंगावधान राखत आरडाओरड केल्याने त्याने पलायन केले. मुलीने ही घटना घरी सांगितल्यावर जयवंत शिरसट याच्याविरुद्ध कोकरूड पोलिसात फिर्याद देण्यात आली. त्यावरून शिरसट याच्यावर बलात्कार, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा नोंद केला. पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांनी या गुन्ह्याचा तपास करीत शिरसट याच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी न्या. थत्ते यांच्यासमोर झाली. न्यायालयाने शिरसट याला जन्मठेप आणि दंडाची शिक्षा सुनावली. या खटल्यातील पीडित मुलीचा जबाब न्यायाधीशांच्या कक्षामध्ये घेण्यात आला. यावेळी आरोपीची ओळख पटविण्याकरिता आरोपीचा चेहरा VCद्वारे दाखविण्यात त्याचा चेहरा पाहताच पीडित मुलगी दचकून जाऊन रडू लागली. या घटनेतून पीडित मुलीच्या मनामध्ये आरोपीची दहशत किती खोलवर आहे याची देखील न्यायिक नोंद जिल्हा न्यायाधीशांनी घेतली.